अरे ओले ओले सामान आहे तिकडे.
लगेच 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 लगेच. अरे ही गाडी लाका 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 ए लाका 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 हाय लाका ती दोघते दोघते हाय ते.
अरे ओले ओले काय? अरे हातात मी पाकलो.
समजतात काय स्वतःला हिरो बिरो लागून गेले काय?
थांब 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 थांब, उलट बसवलं.
काय? थांब थांब, मी गाडी वळवतो मग तवर.
ओले कानके
हा लय लाका गाय लाका तुझी. थांब, गाड्या जाऊन तिथं दुसऱ्या. बस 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 बस, थांब थांब.
ओले किसा ओलं टाइम ते हातात नाही गेल्या मग.
अरे अरे नाही जात लाका ती. नाही नाही नाही, बस बस लाका रे. निघानाच घालू आपण दोघं.
आलीच फिरून गाय तोंडे. कुठं उलट्या थोबाडाचं कसं बसले पडायचा आणि थोबाडा मग कळन. बसला पण आज काय झाले काय माहिती.
तिकडे काय बेताड बघतो आता, एसटी यायचा टाइम झाला. उतर ना, बघ ना आता इकडे, बोल ना तिला काय बोलायची ती. हा
100% सांगतो, ती आपल्याला लाईन देते.
मग दी तिथं मग जाना, बोल ना तिला.
तू माझी जिगल आहे का नाही?
हा.
ती माझी लवल आहे.
हा बरं, तसं तर तसं.
आहे का नाही?
हा.
खाऊन इचेल तिला.
कोण?
काय झालं तुम्ही आहे ती माझी जान आहे म्हणल्या माझ्यासाठी जा.
गप्प आहे बाबा. हा मग तुझे जे आणायचं तू जाऊन बोल ना, काय मला मार चार येतो का काय मग?
एकदा अरे माल खायचे आपण माहिती ना कोण. जा तू इचेल जा आणखीन.
नाही बाबा, ती ती बघ ना ती ढापणी कसली बेकार बघ ती.
अरे बघू दे, लय लाईन देते मला.
तुला बी चष्मा, तिला बी चष्मा, तुम्ही माझा बेकारच करताना काय?
अरे 100% सांगतो, लय आवाज तिची.
अरे मग जा की बोल की बाबा, आपले नाही बाबा.
भावासाठी नाही का?
हा, मग इतका जीव आहे तर जाऊन विचार ना तिला.
अरे लय मला बे वाटतंय, एकदा पटली ना मीच नेणार तिला गोली कुठं बी.
हा म्हणजे पटाच्या आधी मार खाल्ला तर आम्ही खाऊ आणि पटल्यावर तो घेऊन फिरणार होय.
अरे भावासाठी एवढं बी नाही केलं का?
ह्याला ती मला बी आवडत पण आता कसं ह्याच्यासाठी काय ह्याला सांगता येईना.
काय लावल जा एकदा एकदा जा.
जाऊ होय.
जा.
जर मला हाणलं तिने आरडा वारडा झाला तर
मला त्याच्यावर पोलीचा ओटा आणि दालूचा गोट सोलू चावून कधी पलचे करत नाही. हात जोडल्या त्यासाठी तुझा तू विचारलं की मी लगेच हाय तयार तुझ्यासाठी. तिच्या बी मी लगेच हे डावलं माझ
तू मला मारत चारशे काय ना सुरज्या.
झाला का?
जातो मी.
अरे जा केला का?
नाही ना.
जा का माझ्यासाठी. अरे जा की बाबा, आता किती टाइम लावतो तुला सांगितलं ना.
सूर्याला का लय
जा जा झाला का? अरे जा बाबा जा.
सूर्या लय बेकार होईन.
अरे काय नाही होत, मी आहे ना, जा.
नको नाही.
काय रे?
काय नाही भाऊ.
मगापासून बघते नुसते चक्रा मारताय चक्रा मारताय दोघं.
माझं नाही काय बाबा, तो ते पोरग तुझ्यावर लय मरत आहे आणि त्याने मला पाठवलं. माझं तुझ्यावर लय जीव आहे, पण मी बोललो का तुला आता आजपर्यंत? अजिबात नाही.
तू काय चमचा आहे का काय त्याचा? हा,
चमचा नाही बाबा, ते मला जीव द्यायना आणि खाऊ द्यायना पिऊ द्यायना. गाडीवर बसलं की पुढे गेलं की असं हालत आहे गाडी, वळेव वळेव वळेव, तर पडाचे बे वाटतं. मग येतोय मी त्यासाठी.
फक्त तिकडे कसं वाढणार राहून एवढे हानी ते.
बघ बाबा आता तू मला नको सांगू,
चपलानेच मार खाईन त्याला, नीट सांग. तो थोबडच रंगवून ठेवून
मला नको हाणू. फक्त काय हाणायचं फक्त त्याने मला लावलंय. माझं बी तुझ्यावर लय जीव आहे, पण मी तुला बोललो का? ते त्याचं बघ बा काय ते, त्याला बोल काय नाही तर मग मला सांग काय सांगायचं ते.
त्याच्यावरचा मार तू खातो का?
नका येता का तसं नको लाग करू.
ते काळ्या आणि डांबरासारखा करीन अजून त्याला.
ते तुमचं तुम्ही बघा केला का, त्याने लावलंय मला लय वैताग देत आहे बाबा. ती तुझ्या हानाचीच इच्छा आहे ना, हान बाबा. असं बे मग तुझ्यावर लय प्रेम केलेलं आहे, तुझा स्पर्श तरी होईन माझ्या अंगाला. सांग
काय बोलावं तुम्हाला.
मला नाही बाबा, त्याला काय सांगायचं. माझं तुझ्यावर लय जीव आहे, असं नाही की माझं तुझ्यावर प्रेम नाही, लय आहे. पण तो ते तसं करतंय भाऊ, मग मी काय करू?
ते बघ वाढणार रावणी कसं उड्या मारायला लागले.
नाही भाऊ, ते बघ भाऊ काय ते त्याचं मी ठेव.
चल बर नारफळ तोंडे काय म्हणतोय बघू.
अरे नका, अरे काय हाणायचे ते इथं आण ना बाबा, तिथं नका ना नेऊ.
चल ना, चल तू, तू चल ना माझ्यासोबत चल.
ए अगं आयो, ए नको ना ए, अरे
तू आला ना विचार. चल
अरे
चल
आता झालं वाटतं आपलं काम.
ए नको ना, ए आगा ए आयो ए.
बोल, काय म्हणणं आहे तुझं?
सांग की, सांगितलं.
तू म्हणला तेवढं सांगितलंय बाबा, आता काय आपण मारच खायचा आहे सूर्य मला. विचारतोच काय आहे ते.
अय अरे बोल ना.
अग मनापासून सांगतो, तुम्हाला इतकी आवडते ना, इतक्या गावात सांगायला नको, इतकं मनापासून लय फिलिंग येते तुझ्या मग.
हा का?
हा.
मग तुझ्या तोंडाला चिकट पट्ट्या लावल्यात का? थोबड असे तुला नाही बोलतायत, त्याला पाठवतो माझ्याकडं आणि काय तर म्हणे प्रेम करतोय.
अगं माझं कसं झालंय, लय भ्या वाटते तुला इथलं म्हणलं.
भ्या वाटते मग प्रेम करायची नाही भ्या वाटत का?
हा
ह्याला त्याला पाठवतो विचारायला.
बोलणार होतो पण लय भ्या वाटते तुझी मला.
भ्या वाटते का?
हा
बरं तुला ऐकायचंय का?
बोल.
तुला ऐकायचंय का?
हा
ऐक मग, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना,
नक्की.
पण माझं आहे ना ह्याच्यावर लय प्रेम आहे.
ए आयो
असं बोलायचं होती तर मग कशाला आली?
कशाला आली म्हणजे खरं ते खरे, त्याचं पण माझं प्रेम आहे.
माझी काय चुकी नाही रे बाबा. ए सूर्या, ए यार नाही बाबा.
ती माझी लवल आहे आणि तू तिच्या नादी लागलाय.
माझं लय दिवसापासून प्रेम आहे त्याच्यावर.
अरे नाही
ए द्या ना ठेव बाय. काय काय म्हणतोय?
काय
आम्ही तुम्हाला जीव लावायचा, तुम्हाला गोलीगत चुना लावलाय आणि तू दुसरीत कुस्ती केली हा.
अरे मला बी आताच कळालंय बाबा.
तू माझ्यासमोर डायलॉग नको हाणू, कळलं ना? तिकडे दुसऱ्यांना ऐकवायचे.
खरं सांगतोय बच्चा, लय प्रेम आहे तुझ्या,
जाऊन दे का आता.
पण माझं नाही ना तुझ्यावर प्रेम. मी म्हणलं ना माझं ह्याच्यावर प्रेम आहे म्हणून.
मनापासून सांगतोय तुला. हा का नाही एकदा सांग म्हणजे मी निघून चाललो.
मी पण मनापासून.
च्या अगं जानू, माझ्या पिल्ला लय तुम्हाला आवलायची.
अरे पण मी तुला म्हणलं ना हा मला आवडतोय.
ए तुला साबण लावून धुई ना, तू गावात दिस फक्त.
अरे मला आताच कळलंय बाबा.
ए ते बोट तिकडं करून बोल, समजलं ना?
लय झाले आता तुझी काय, तू गावातच गाव मला फक्त ये गावात.
नाही सूर्याला काय खरंच इतका जीव होता तुझा माझ्यावर, मग सांगायचं ना आधी.
अरे गाय तोंड्या, ते गेलाय निघून, जा ना तू पण. काय थांबलाय इथं बोंबलत?
हा तू तू तर आताच म्हणले की लय जीव आहे.
मी कधी म्हणलो?
ए बाबा ती गेलं सोडून आणि तू चालली सोडून, तसं ना काय करू.
हल्ला मग तू पण. ते गेलं म्हणजे काय, इथं काय बघत आहे?
खरंच खरं सांग की.
आता खरं सांगितलं ना.
ए सांग की एकदा.
अरे फुट ना. हल.